हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या व्लॉगमध्ये. तर बघू शकता इकडं चालू आहेत भाकरी. तर हा आहे नाईटचा व्लॉग. तर बघा इकडं मस्त अशा रात्रीच्या भाकरीच असतात. आणि हे दळण मी आताच दळून आणले म्हणून नाही का त्या डब्यात टाकायचं मला, पण दळून आणल्या आणल्या मी म्हटलं गरम गरम डब्यात नको टाकायला, म्हणून मस्त अशा भाकरी केल्या. आणि इकडं पोरांना बघा मस्त अशी डाळ खिचडी चालू होती माझी बनवायची. पोरांसाठी डाळ खिचडी, आहोंसाठी अंड्याची भाजी. आणि इकडं मस्त अशा सॉफ्ट सॉफ्ट भाकरी बघा माझ्या झालेल्या आहेत. I am very सुगरण लेडी. तर इकडं बघा पोरांसाठी असं मस्त मस्त भाकरी पण झाल्या एकदम लगेच. आणि इकडं मस्त अशी डाळ खिचडी पण झाली पोरांसाठी. पोरं नाही का नॉनव्हेज नाही खात माझे, व्हेजिटेरियन आहेत बरं का. मी पण होते, पण आता अंडे खायला लागले. तर मी व्हेज आहे का नॉनव्हेज आहे ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला असं मस्त इकडं अंड्याचं कालवण. आणि अंडे बॉईल करायला एक तरी अंडं माझ्याकडून फुटतं, काय माहिती का फुटतं, सांगा बरं कमेंटमध्ये. आणि त्याच्यावर उपाय पण सांगा. एक तरी अंडं माझ्याकडून बॉईल करताना फुटतं म्हणजे फुटते. मग इकडं मस्त असं वाटण केलं. वाटण करून अशी मस्त कालवणाला फोडणी दिली. मी अंडे तळून वगैरे मसाला लावून तळून घेत नाही, डायरेक्ट टाकते, कारण की त्यात प्रोटीन असतं आणि ते कशाला तळून घालायचे म्हणून. तरी उकळायची भाजी असं अजून उकळली नाही म्हणून अशी दिसते. तर पुढं बघा कशी मस्त दिसते. अशी मस्त इकडं भाजी उकळायला ठेवली आणि मी बनवणार होते पोरांसाठी तोंडी लावाय काय, तर तेच तेच खाऊन पोरं पण बोर होत आहेत म्हणून मस्त असं म्हणलं थोडंसं कुरड्या तळाव त्यांच्यासाठी. मग अशा मस्त त्यांच्यासाठी कुरड्या तळत होते. बघा कशा मस्त फुलतात आहे ना, मस्त वाटतं असं फुललं की मजा वाटते. आणि मग मी इकडं असे मस्त कुरड्या वगैरे फ्राय करून काय म्हणतात तळून घेतल्या. आणि हे बघा अशा मस्त प्लेटात ठेवून दिल्या. भाकरी पण अशा मस्त केल्या ना मी. मग फायनली बघा इकडं झालं माझं कुरड्या तळून. तर चला तुम्हाला आजचा नाईटचा बेत सांगते डिनरचा. इकडे खिचडी भात भाकरी. आणि आता बघा कालवण आपलं मस्त झालं. त्याच्यात थोडं अंड्यामध्ये पण थोडासा मसाला मुरला आहे आणि मस्त असं आपलं अंड्याचं पण कालवण झालेलं आहे. आणि मग एवढं गरम झालेलं, एवढं गरम झालं म्हणून थोडंसं बाहेर येऊन बसले. बघा कसला पसिना पसिना झालेला आणि माझी टिकली गेली भुर, <laughs> तर उडूनच जाते गरम स्वयंपाक करता करता. मग थोडंसं बसले बाहेर. आणि मग बघा आमच्या इकडे बिल्डिंगीच बिल्डिंगी झालेत म्हणून आम्हाला हवाच नाही येत माहिती आहे का. खूप गरम होतं आहे आणि या बिल्डिंगमुळं बिलकुल हवा येत नाही. तर चला जाऊन द्या, तर ते होतच राहतं. मग मस्त असं जेवायला घेतलं आणि इकडं मस्त मस्त बघा आहोंना जेवायला दिलं आणि त्यांच्या आईनं दिलं त्यांना मटण. मी एवढी सारी अंड्याची भाजी केली आणि त्यांनी खाल्लं मटण. तर माझी सासूबाई खाली राहतात, मी वरी राहते. तर बघा असं त्यांना मटण, मग त्यांनी मटणच खाल्लं. ते बकऱ्याचं मटण दिलं. मला एवढं जास्त बनवता येत नाही, कधी तर बनवते पण मला एवढं जमत नाही. मी व्हेजिटेरियन होते, इथून थोडं अंडे तरी खायला शिकले. मग सगळं झालं जेवण वगैरे, तर बायकांना कुठं आराम असतो. मग हे सगळं राडा कोण काढायचा, तर म्हटलं चला पटापटा हे सगळं राडा काढून घेऊया. आणि मला घामाने एवढी चिडचिड होत होती बघा, तर मला एकदम स्वच्छ स्वच्छ पाहिजे. मग मस्त अशी सिगडी वगैरे क्लीन केली आणि लगेच म्हटलं नाही का, माझे एका पाण्याने मन नाही भरत. मला जोपर्यंत माझं चकाचक चमकत नाही ना तोपर्यंत माझं मन नाही भरत. मग 2-3 वेळेस कपडा पिळते आणि असं मस्त साफ करून घेते. चला तुम्हाला दाखवते बघा. असं मस्त स्वच्छता ठेवायची. तोंड नाही सुंदर दिसायला तरी चालेल, पण घर चमकायला पाहिजे. तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये बघत असाल, तुम्हाला कुठंच घाण नाही दिसत. स्वयंपाक करताना तर होतीच, तेवढीच दिसते. मग असं मस्त किचन वटा वगैरे साफ करून घेतला आणि लगेच हे बघा, लगेच मग असं इकडं कपडा ठेवून दिला आणि लगेच घेतले भांडे घासायला. तर बघा गरम एवढं होते दुनियाचं काय सांगू. जेवल्या जेवल्या असं काम करायचं म्हणलं ना माझ्या लई जीवावर येतं, पण ते बघून अजून डोळ्यामध्ये माझ्या हे होतं, मग काय म्हणतात सळतं काम, असं मला घाण वाटतं. मग पटापटा असे लगेच भांडे घेतले घासायला. एवढं बेसिंग भरतं माहिती आहे का भांड्याने, एवढी भांडी एवढी भांडी, ओ my God, इतना काम. खरं सांगा बायकांना एवढं काम असतं ना, तुम्हाला वाटतं घरामध्येच असतात, पण घरामध्ये एवढं काम असतं तुम्हाला काय सांगू, खूप कामं असतात. मग चला तर असे मस्त भांडे घासले. माझ्या पोरीला कॅमेरा पकडायचा पण जीवावर येत होतं, मग तिला मी ओरडले. मग म्हटलं तुला कॅमेरा पण पकडायला नाही होत का? मग असे पटापटा अर्धे घासायचे धुवायचे. मग मस्त असं तिला बोर होत होतं कॅमेरा पकडायला. म्हटलं जा तू, चिडून तिला बोलले आणि ती गेली. तर थोडासा धरला तिने बघा ना. मी तिला चिडतच होते, म्हटलं फोन धरायला काय होते, माझं स्टँडवर असतो आणि मला त्यात कळत पण नाही एवढं फास्ट कसं बनवायचं व्हिडिओ. मग असं मस्त मी इकडं भांडे घासली पटा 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 आणि बघा फायनली एवढं क्लीन क्लीन झालं माझं बघा मस्त. तर कसं वाटते नक्की सांगा. आणि इकडं माझं पहिलं आंघोळीचं बाथरूम होतं बरं का. खूप कठीण काळा दिवस काढले देवानी, थोडंफार चांगलं दिलं आता. मग वरती बाथरूम बनवला आणि इथं मी मोठा किचन बनवला, छोटा किचन होता. तर चला आयो पाणी पिलं बायो, खूप घसा सुकला. तर चला आजसाठी एवढंच, बाय, गुड नाईट.